नाही नाही सर, 4:30 तुम्ही ठेवू शकत नाही. 6 महिने आम्हाला
तुम्हाला कळतंय ना?
नाही, आम्हाला काय कळणार सर, आम्हाला
6 महिने झाले आम्हाला आता येतो, परत येतो, नंतर आहे 4 वाजता या, सिनियर शिक्षण या,
आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही. 4:30ला
काम करत बसलो.
सर, दवाखान्यामध्ये पेशंट
शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या.
मग आणि असं कळवायचं राहत असतंय.
आज निर्णय लावा.
मला असं बिलकुल लेट नाही चालणार.
मग थांबा सर तुम्ही.
मी तर थांबतो, मी तुम्हाला लेखी पत्र देतो 4:30च्या मीटिंगचा. 4:30ला या सगळे.
नाही, आम्ही
सगळ्यांनी घेऊन जा. लेडीज कसे माणसं?
नाही नाही सर, लेडीज.
कारण आम्हाला वेळ आणलाय तुम्ही.
तुमचं आहे का काय मध्ये?
नाही सर, नाही.
आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये सगळे
रोडला आहे सर, मोठा लटपोट घेऊन रोडला आहे सर. सग बँकेच्या लोकांनी सील पॅक करून गेले सर, पगार नाही, पाणी नाही. 6 महिने दिवस झाले सर, उपाशी मारायला सर. प्रेग्नेंट आहे, शेजारी सुद्धा बसविले नाहीत, बँकेने आम्हाला सोडले नाही तर सील करून गेलात माझ्या घरला, हप्ते भरले नाही म्हणून.
पगार काढण्यासाठी किती पैसे मागितले?
हिने सारखे पैसे 1 लाख रुपये मागतात सर. ह्याने आमचे 6-6 महिने पगारी थांबवतात आणि त्या टायमात मोठी रक्कम आहे म्हणतात, आमचे पैसे मागतात सर. तरी आम्ही नाविलाजा कारणानं पैसे देतच आलो सर. कुठं वरनं द्यायचं? मी तर चुलीतलं पैसा काढते, चुलीवर स्वयंपाक करून घालते. हे मी अनाथ लेकराला एसटीच्या आश्रम शाळेत लेकरं झाला, त्यांचे कपडे धुते, त्यांचे भांडे धुते, पण माझ्यासारखीच पैसा अधिकाऱ्याने खाऊ नये सर.
आतापर्यंत किती दिले पैसे?
भरपूर दिले सर, भरपूर पैसे दिले सर आम्ही.
आकडा सांगा, आकडा किती दिले आता?
सर, प्रत्येकी 1-1 लाख रुपये देतात सर, प्रत्येक पगार पत्रकावर 1-1 लाख. असा असा 29 जणांचा स्टाफ आहे.
जॉईनिंग आहे साहेब माझं.
एक काय काम मला थांबा जरा.
साहेब, आमच्या वरिष्ठांकडेही जाऊन आलो, आम्हाला कुठंच नाही मिळत नाही साहेब.
संत मी शेख खाजाबी मोहम्मद बरकत, संत गाडगेबाबा आश्रम शाळा इथे या मदतनीस पदावर 1996 पासून कार्यरत आहे. पण हे खमितकर साहेब जाणीवपूर्वक आमची पगार देत नाहीत. आम्हाला रविवारी सुट्टी नाही, सणावाराची सुट्टी नाही. एसी आश्रम शाळा आहे, त्या लेकरांना स्वयंपाक करून घालायचं, भांडं धुवायचं, धुणं धुवायचं, तिथे करते. अनेक वेळा येऊन पोट पाया हाता पाया पडले, आमची पेमेंट द्या. साहेब आम्हाला पेमेंट देत नाही, याचं कारण काय?
आता काय झालं? तुम्ही साहेबाला
आता.
साहेब आम्हाला चकली मारल्यात अनेक वेळा. दिपाळीच्या अगोदर आम्ही महिला आहेत, महिला आहेत म्हणून सांगितलं आम्हाला, दिपाळीला सणाला पगार करा, हे करतो म्हणलं, आम्हाला चकली मारून साहेब निघून गेले. अनेक वेळा आलो, फक्त दोघं जण या म्हणले, निघून गेले. म्हणून आम्ही सगळं गोल उदास झालो. आज आम्हाला पगार मिळत तर बरं, सगळे लेकरं बाळ आमचे बोललं आहेत, येऊन जाऊन फक्त या कष्टाचाच पगार आम्ही खातात. खमितकर साहेबासारखं पाकिट खालून घेत नाही साहेब आम्ही. आमचे पगार करा म्हणा सर.
मग एवढं मॅनेजमेंट तुमचं काय आहे की एकच महिन्याची पगार करणार?
एकच महिन्याचे म्हणून रडक्याचे डोळे पुसतात.
तुमच्या भांडायला इथं आलोय, आमचा जीव उपाशी ठेवून आलेला आहे इथं, आणि तुम्ही 6 महिन्याची नाही तर एक महिन्याची पगार द्यायला म्हणा ही काय बाळाच्या हातात का? सांगा तुम्ही. एक महिना, 8 महिने, 7 महिने पगारी थकीत येते आणि त्याच्या अनुषंगानेच आमच्या घराचा हप्ता आहेत, पर्सनल लोन काढलेले आहेत, देणे करायचे व्याज आहे, सावकाराकडून व्याजाने पैसे काढून आम्ही प्रपंच चालवतो का? तर पगार होईल बाबा, त्याच्या बेसवर द्यायला येईल. अहो 5,000 काढले तर त्याचे 15,000 रुपये आम्ही व्याज भरले नुसतं साहेब. मग ह्याला जबाबदार कोण आहे सांगा? बरं एवढं करून सुद्धा तुम्ही जर एक महिन्याची पगार करायला मग तुम्ही रडक्याचे डोळा पुसताय का?
आज काय प्रकार घडला तुम्ही?
आज काय प्रकार घडला? आम्ही भेटायला आल्यावर बाहेर जाऊ का, समोर येऊ का? त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला लावजी लावली ज्या लावली ज्याच करणार. मग माणसाच्या सहनशक्तीचा अंत असतो सर. कधी पण कुठं पण गेला तर माणसाची एक मर्यादा असते की ह्या टोकापर्यंत माणूस थांबतोय. हा, एकदा माणसाची सहनशक्ती संपली की तो माणूस काय करील आणि कुण्या पद्धतीने करील हा सांगता येत नाही.
आजचं पेमेंट नाही मिळालं तर काय करणार?
आजचं पेमेंट नाही मिळालं तर उद्या लेकरं सगळी शाळेतील लेकरं घेऊन इथं ठिय्या आंदोलन, थाळी, ग्लास, ताट, शाळेत जेवढं सामान आहे तेवढं आणून तुमच्या ऑफिसपाशी समाज कल्याण अधिकाऱ्याच्या कार्यालयात आणून टाकणार. त्याचा पर्याय तुम्ही तुमच्या तुम्ही नंतर. अहो ही लेकरं काय मोठ्या खानदानीची नाही, ती आई नाही वडील नाही, ज्यांना दोन वेळचं जेवण भेटत नाही अशी लेकरं आहेत आमच्यापाशी सर. एक दिवस आम्हाला रविवारची सुट्टी नाही, सणाची सुट्टी नाही, आम्ही कधीच घरी बसत नाही. मी काल मला सलाईन लावलं होतं तरी मी आज सकाळी लेकरं लोकांच्या उपाशी बसते. 10वीच्या मुलांच्या परीक्षा चालू आहेत, लेकरांच्या पोटाची बंडाळ होती म्हणून मी त्याच्या ऑफिस हॉस्पिटलमधून येऊन शाळेत काम केले आणि शेवटचा पर्याय.
किती टक्केवारी ठरली?
आता ती टक्केवारी ती अंधारून असते सर, खालचं पाकिट अशी सांगून टक्केवारी घेतल्यावर मग तुम्ही साहेब कुठले आम्ही देणारे कुठले सांगा?
पण आतापर्यंत काय कसं झालं काय?
आतापर्यंत चार पैसे दिल्यावरच ह्या टेबलला द्यायचं, त्या टेबलला द्यायचं, इकडं करायचं, तिकडं करायचं, असं करतच आलो की हो सर. शेवटचं आमची परवा दिवशी ही पण चर्चा झाली. साहेब म्हणले मला कुठं तिरुपतीला जायचंय, मग तिरुपतीला जायचं नंतर काय करायचं? तर आमची आपसात चर्चा, चला साहेबांना देऊया आपण, काय कितीपर्यंत मॅनेज होतील, कसं होतील. हा, तर आमचा कमीत कमीचा आकडा 1 पर्यंत ठरलाय, कमीत कमीचा.
1 लाख.
हा, मग आता ती पुढचं प्रोसेस, मग आता ही 1 लाख रुपये द्यायला आम्हाला कुठला तर सावकारच बघावं लागेल. मग आमच्यापाशी तेवढे पैसे नाहीतच हो सर. मग त्यापेक्षा आपण तिथं रडू, पाय खोडू, जेव्हा लेकरू रडल पाय खोडलेला बघल तेव्हा तर तुम्हाला आईला जाग येईल ना की बाबा ही उपाशी आहे, याला काहीतरी दिलं पाहिजे.
साहेबांच्या देव खर्च तुमच्यातर्फे.
अरे बापरे, साहेबाचे देवदर्शन आता त्यांनी फार कुंभमेळ्यात बी जाऊन आले. आमची तेवढी अवकातच नाही, आमची पगारच नाही तर आम्ही देवदर्शनाला खर्च कुठला देणार हो साहेबांना?
किती पैसे मागितले तुम्हाला?
प्रत्यक्ष कुठे सांगतात, असे तुमच्या माझ्यासारखे असतात, मग त्यांच्या थ्रू आम्ही मॅनेज करणार.
किती किती मग तरी पण काय ठरलंय?
आणखीन ठरलं नाही. आता त्यांना आम्ही बोलवणार होतो, पण आमच्याकडे पैसाच नाही हे देण्यासाठी, तर आम्ही कुठून देणार सर? हे ठरवायला यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हतं. आता येताना आम्ही टमटमन गाड्या करून आलोय.
मध्यस्थीच्या माध्यमातून तुम्हाला मागणी करण्यात आली.
हो, येतात की येतात, बऱ्याच सगळ्याच गोष्टी येतात. अहो साहेब, आमची बिल थकीत.
कोण आहे का?
अहो तुम्हाला DCPS चे आमची कामं काय काय शिक्षकांचे DCPS चे नंबर आले नाहीत सर, ते नंबर काढायला सुद्धा आम्हाला पर्सेंटेजवर पैसे द्यावे लागतात.
किती दिले आतापर्यंत?
बरेच जण 40-40, 45 हजार रुपयापर्यंत खर्च झाले एका एका व्यक्तीला. हा साहेब, आता प्रत्येक वेळेस वेगळा टेबल, वेगळा साहेब येतात, आता कुणा कुणाची नावं सांगायची ती?
साहेबाकडे दिले तुम्ही?
तरी एक दोन सांगा ना.
ह्याच्या अगोदर मिलगेरे साहेब होते, त्याच्यानंतर गायकवाड सर होते, त्यांना पण असंच मॅनेज करून केलेलं, का पर्याय नाही.
किती पैसे कोणाजवळ द्यायचे पैसे तुम्ही?
एक व्यक्ती असायचा, असं ठराविक ठिकाणी जायचं, त्यांना सांगायचं एवढ्या एवढ्याचं एवढ्या एवढ्या बजेटमध्ये ठरलंय, मग त्याच्या पर्सेंटेज मध्ये मग द्यायचं.
साहेबांच्या पार्ट्याचं बी खूप मागे जात.
हो, खूप खूप पार्ट्या, तर त्याचं तर विचार नका. मग चला जेवणाला एवढी, ह्याला एवढी, तिथं बसायचं ठरलंय, इथं जायचं ठरलंय. मग त्यांनी तीनदा सस्पेंड झालेत, नांदेडला झाले, तिथं झालेत.
कितीदा सस्पेंड झाले ते?
मग असं कुठवर काय चालायचं? एक दिवस तरी माणसाला कसं आहे सर, घरामध्ये एखाद्या टायमाला चार आण्याची हळद रुपयाचं असं काहीतरी खर्च करू शकते. तुमच्या अंगावर 4-4, 5-5 लाखाची कर्ज आहे ती, आणि बँकवाले तुमच्या घरात जप्ती आणायला ती ती आता माझ्या अगोदर बोलत होती महिला कर्मचारी, अक्षरशः तिच्या घराला गेल्या आठवड्यात कुलूप लावून गेले बँकेचे लोक, गळ्यातलं काढून सगळ्यांचे कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही त्या घराची जप्ती वाचवली त्या मावशीची. आणि माझ्या पुढे कुणी बघायला नाही, पुरुष मंडळी नाहीत त्यांच्याकडे, मग काय करणार सर सांगा?
अहो, इकडे बघून बोला, इकडे इकडे बोला. ठीक आहे, thank you.